आमची एवढीच मागणी आहे की हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि ती जागा आपल्याकडं राहावी एवढ्याच मागणीसाठी आम्ही आमच्या कुटुंब प्रमुखाला आता आणि या राज्याच्या लाडक्या मुख्यमंत्र्याला भेटायला आलेलो सर एकंदरीत पाहिजे झालं तर जागा वाटपावरून शिवसेनेला मात्र आता जागेसोबत सुद्धा आता दावा करतात नाही आता त्या जागेबद्दल काय झालं हे मला माहीत नाही मी धाराशिवच्या जागेबद्दल बोलतो आहे कारण धाराशिवमध्ये आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी जे आलो आहे ते आमची खदखद इथं मांडण्यासाठी आलो आहे आणि त्यामुळे आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजीबाई साहेबांनी वेळ दिलेली आहे आणि मी मागाशी आपल्याला म्हणलं की मग आमची चर्चा तर त्यांच्याशी हो द्या म्हणजे आमचं नेमकं काय का दुखणं आहे ते तर त्यांच्याकडं आम्हाला मांडू द्या मग आम्हाला तुमच्याशी बोलता येईल ना तुम्ही जर असे एकदम एक एक कुठे सेव्ह घेऊन जर असे प्रश्न विचारले काय सांगणार ना महायुतीचा धर्म पाळत नाही आहे का धाराशिवमध्ये जेणेकरून तुम्ही आक्रमक झालेले आहेत राष्ट्रवादी महायुतीचा धर्म पाळत नाही आहे राष्ट्रवादी महायुतीचा आम्ही राष्ट्रवादी म्हणून विरोध करायला नाही आलेलो हा पहिला मुद्दा क्लिअर करा आम्ही या ठिकाणी फक्त आपला हक्क आहे कारण तिथं हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि तो आपल्याकडे राहावा याच्यासाठी इकडे आलेला काय वाटतं सी नाही मिळेल तुम्हाला नाही मिळेल शंभर टक्के शंभर टक्के मिळेल नाही का नाही मिळणार ना शिंदेसाहेब काम करणाऱ्याला न्याय देतात त्याच्यामुळे शंभर टक्के न्याय मिळतो